रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र दळवींचा स्वप्नपूर्ती तुळा सोहळा. आमदार महेंद्र दळवी दुसऱ्यांदा बहुमताने विधानसभेत आमदारपदी विराजमान झाल्याने तुळा सोहळा. आमदार महेंद्र दळवींसोबत पेझारी येथून वाजत गाजत पाचशे मोटरसायकलची भव्य रॅली. आई भवानीच्या आशीर्वादाने आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधानसभेवर आमदारपदी बहुमताने निवड झाली. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांची आई भवानी चरणी केलेल्या नवसाची ही स्वप्नपूर्ती झाल्याने आमदार महेंद्र दळवी यांचा हेमनगर इथे भव्य तुळा सोहळा पार पडला. या निमित्ताने पेझारी नाका ते हेमनगर मार्गे वाजत गाजत पाचशे मोटरसायकलची रॅली काढण्यात आली. यावेळी नवेदर नवगावच्या अप्रतिम बँडने कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी मोठा जल्लोष आणि उत्साह पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेमनगर इथे पार पडलेल्या या सोहळ्याला शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, सौ मानसी दळवी, सौ रश्मी दळवी, दीपक रानवडे तसंच रायगड जिल्ह्यासह मतदारसंघातील शिवसैनिक, पदाधिकारी आणि हेमनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वस्ति च ब्रह्मा ते स्वस्ति वा विपयता श्रीसृपाज्यः. तुला करण्यात येणार आहे आणि ती तुला करण्याच्या आज स्वप्नपूर्तीचा दिवस आलेला आहे.
कार्यकर्त्यांनी काम करून महेंद्र शेठ दळवी यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, कारण शिवसेनेचा आमदार या विधानसभा मतदारसंघावर कधीही झाला नव्हता. त्यामुळे ती दोन हजार एकोणीसची निवडणूक प्रतिष्ठेची होती, कारण जर दोन हजार चौदाची महेंद्र शेठचा पराभव झाला होता आणि दोन हजार एकोणीसच्या जर निवडणुकी जर अपयश आला असता तर अलिबाग तालुक्याला, विधानसभा मतदारसंघाला चांगला असा नेतृत्व मिळाला नसता किंवा ह्यापेक्षा आणखी पन्नास वर्ष आपण मागे गेलो असतो. त्यामुळे हे सर्व या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये विरोधी पक्षाची जी अत्याचार कार्यकर्त्यांवर, जनतेवर चालू असणारे ते थांबवण्यासाठी सर्व मतदारसंघातील सर्वच कार्यकर्त्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी महेंद्र शेठ दळवी यांना मतदान करून निवडून आणले त्यावेळेला दोन हजार एकोणीसला. त्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक झाली.
नऊ ते दहा महिने झाले असतील निवडणूक झाली. ही सुद्धा निवडणूक प्रतिष्ठेची आणि प्रेस्टीजची निवडणूक होती, कारण अनेक प्रकारच्या संघटना एकत्र येऊन सगळ्या प्रकारे महेंद्र शेठ साने घेरण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यावेळेला या विभागातील सर्व तरुण कार्यकर्ता आणि महिला भगिनीने प्रामाणिकपणे शिवसेनेच्या आणि महेंद्र शेठ दळवी यांच्या पाठीशी राहून तालुक्यातील जनतेने, विभागातील मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा महेंद्र शेठ महेंद्र शेठला दुसऱ्यांदा आमदार केलं. कारण या विधानसभेवर दुसऱ्यांदा लागोपाठ आमदार झालेले विरोधी पक्षातला कोणी नव्हता, तो मान महेंद्र शेठ यांना मिळाला. आणि तिसऱ्यांदा दोन हजार एकोणतीसला जी निवडणूक होणार आहे, कामगार नेते दीपक भाईंनी सांगितलं की एकोणतीस तारखेला एकोणतीस साली जी निवडणूक होणार आहे त्या साली असं देवीकडे मागणी करा. पण मी दीपक भाईंना सांगू इच्छितो, ह्या एकोणतीसच्या अगोदरच महेंद्र शेठ मंत्री होतील असं मी देवीचरणी प्रार्थना करतो. कारण महेंद्र शेठ यांनी जे जनतेचा जो वसा घेतलेला आहे, काम करण्याचा वसा घेतलेला आहे आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणारा आमदार फक्त महेंद्र शेठच आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ रात्री सकाळी जे जनतेचे गाऱ्हाणे ऐकायला बसतात ते रात्री बारा एक या पद्धतीने आम्ही ज्या वेळेला जातो त्यावेळेला बघतो आणि कधी तिथून बाहेर पडतो. कारण जो लवाजमा म्हणजे तालुक्याचाच नाही तर मतदारसंघाचाच नाही तर पुणे जिल्ह्याचा जनता ही महेंद्र शेठ महेंद्र शेठच्या दरबारीमध्ये आलेली असतो. शेठ, मी सांगू इच्छितो की तुमची जी आताची निवडणूक झाली त्या निवडणुकीत या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सर्व या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने रक्ताचं पाणी केलं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये. मग तो आमचा शैलेश असेल किंवा इतर सर्वच कार्यकर्ते असतील, सर्वांनीच एक ठासून सांगितलं होतं की या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाला संघामध्ये जसा लोकसभेला लीड दिला त्याच्या डबल या मतदारसंघातून महेंद्र शेठ यांना लीड दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघावरच नाही तर पूर्ण खारेपाटामध्ये शिवसेनेची ताकद आपण अखंडपणे राहील आणि येणाऱ्या निवडणुका असतील, मग त्या जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, शेठ तुमचा आदेश आणि कार्यकर्त्याची फौज कामाला लागेल आणि शिवसेनेचा झेंडा मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी जो विधानसभेमध्ये तुम्हाला आमदार करण्यासाठी प्रयत्न केलाय तसंच मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी सर्वच कार्यकर्ते प्रयत्न करतील. आज छोट्या खानी इथे एका व्हॉट्सअप मेसेजवर तुम्ही ते जमलात त्याबद्दल मी सर्व जनतेचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.